नमस्कार मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. अनुभवी नेत्यांवर विश्वास, नव्या चेहऱ्यांनाही संधी. आगामी काळात निवडणूक असलेल्या राज्यांना प्रतिनिधित्व. देशातील जातीय व राजकीय समीकरणे बदलण्याचा प्रयत्न. चोवीस राज्यांना मिळाली संधी, मित्रपक्षांना अकरा मंत्रिपदे, तर मागील मंत्रिमंडळातील एकवीस मंत्र्यांचा पुन्हा समावेश. विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीचे रूपांतर युतीत होणार, त्यामुळेच ajit pawar गट मोदी सरकारमध्ये नाही. काटेरी वाटेवर मोदींची वाटचाल, तिसऱ्यांदा बनले पीएम, पंडित नेहरूंबरोबर बरोबरी. महाराष्ट्राच्या वाट्याला सहा मंत्रिपदे तर ajit pawar गटाला कॅबिनेट नाही. राष्ट्रवादीच्या मंत्र्यांची शपथ टळली. मराठ्यांना त्रास द्याल तर विधानसभेतही पाडू, manoj jarangeंचा गंभीर इशारा. मुख्यमंत्र्यांनी आपला शब्द खरा केला, मुलाची संधी नाकारून ज्येष्ठ शिवसैनिकाला दिले केंद्रातील मंत्रिपद. मेरिटच्या आधारावर मंत्रिपद, eknath shinde यांचं वक्तव्य. कोकणने महायुतीला यश दिले, पण मंत्रिपदाने दिली हुलकावणी. विदर्भात फटका तरी दोघे झाले मंत्री, मराठवाड्याला मात्र यंदा केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान नाही. भाविकांच्या बसवर दहशतवादी हल्ला, काश्मीरात गोळीबारामुळे दरीत पडली, दहा जणांचा मृत्यू. नीटच्या चोवीस लाख विद्यार्थ्यांचे नुकसान, Rahul Gandhi संसदेत उठवणार आवाज. लोकसभा निवडणुकीत धक्का देणाऱ्या राज्यात खटाखट नोकर निघाली नोकर भरती. बिहार हरियाणात शहाण्णव हजार पदे भरणार तर उत्तर प्रदेशात दोन लाख रिक्त पदे भरली जाणार. फडणवीसांचे मी परत येईल नाटक बंद पडले. उबाठा खासदार Sanjay Raut यांचा खोचक टोला, तर nda च्या नावाने कुबड्या घेऊन सरकार स्थापण्याची वेळ. आता मोबाईलमध्ये अकरापेक्षा जास्त नंबर, ट्रायकडून मोठा निर्णय, एकवीस वर्षांनंतर क्रमांक योजना बदलणार. शिक्षक व्हायचंय तर आता मोजा तीस लाख, खाजगी शिक्षण संस्थांची रेट कार्ड, प्राध्यापकांसाठी मोजावे लागणार तब्बल साठ लाख रुपये. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.